नमस्कार. शासनाचं जे धोरण आहे की डीजे मुक्त वातावरणामध्ये आपण गणेशोत्सव साजरा करणं आवश्यक आहे, त्या धोरणाला अनुसरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब व जिल्हाधिकारी श्री कर्डिले साहेब यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये डीजे मुक्त वातावरणामध्ये गणेश गणरायाला निरोप द्यावा, विसर्जन मिरवणुका ह्या डीजे शिवाय पारंपरिक ढोल, ताशे, वाद्य, झांज पथक यांच्या साहाय्यानं कराव्यात असं आवाहन केलं आणि त्याचा एक रोल मॉडेल आपणच पुढाकार घ्यावा या अनुषंगानं कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि या ठिकाणी आमच्या सोबत बंदोबस्ताला असलेले होमगार्ड्स, महिला कर्मचारी यांनी या ठिकाणी स्वतःहून गणपती विसर्जन जे आहे ते भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये करण्याचं ठरवलं. कुठल्याही प्रकारचा गुलाल न वापरता पुष्पगुच्छाची वृष्टी, पुष्पवृष्टी जी आहे ती गणरायावर करून आम्ही स्वतः तो जो एक पायंडा आहे की बाबा आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं आपण गणरायाला निरोप देऊयात आणि जे विद्येची देवता आहे त्याकडनं जे काय आपल्याला चांगलं घ्यायचं आहे ते घेऊन आपण समाजामध्ये, समाजाप्रती जे काय आपलं देणं आहे ते त्या देण्यातून काहीतरी उतराई होण्याची कृती आपण प्रत्यक्षात आणूयात, असं जे प्रत्यक्ष धोरण आहे ते माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कंधार पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी, अंमलदार यांनी वापरलेलं आहे, ते करत आहोत त्याप्रमाणे कृती. आणि आमच्या आवाहनाला अनुसरून कंधारच्याही बहुतांश मंडळांनी डीजे शिवाय मिरवणुका काढण्याचं जाहीर केलं. तसा त्यांचा यथोचित सत्कारही स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी केलेला आहे. आणि फक्त पोलीस सांगतात म्हणून नाही, तर हे काम जे आहे ते स्वयंप्रेरणेनं मंडळांनी पुढे होऊन करावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना या डीजे मुक्त गणरायाच्या विसर्जन मिरवणुकासाठी शुभेच्छा देतो. सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा पोलीस स्टेशनच्या मार्फतीनं, पोलिसांच्या वतीनं. धन्यवाद.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल.
मोरया! मोरया! मोरया!